नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर विद्यार्थ्यांनो, आज आपण चार ते पाच जून दोन हजार पंचवीसच्या खूप महत्त्वाच्या काही चालू घडामोडी पाहणार आहोत. यामध्ये आपण पंधरा प्रश्न आणि त्यांचे स्पष्टीकरण पाहण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि विद्यार्थ्यांनो, तुम्हाला जर या व्हिडिओची पीडीएफ हवी असेल ना, तर व्हिडिओच्या आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्राम चॅनलची लिंक दिलेली आहे, तेथे तुम्हाला सर्व व्हिडिओच्या पीडीएफ अगदी फ्रीमध्ये मिळणार आहेत. तर विद्यार्थ्यांनो, थोडाही वेळ वाया न घालवता आपण या व्हिडिओला सुरुवात करूयात. तर या अगोदर मित्रांनो, आजच्या प्रश्नांची सुरुवात करण्याच्या अगोदर आपण कालच्या चालू घडामोडीकडे लक्ष देऊया. तर कालचा पहिला प्रश्न होता आपला, तर महाराष्ट्र शासनाने कोणत्या पदावर अंगणवाडी सेविकांना शिक्षक म्हणून समाविष्ट करण्याचा निर्णय घेतला आहे? तर प्राथमिक शिक्षक म्हणून. यानंतर दोन जून दोन हजार पंचवीस रोजी भारतीय रुपयाची किंमत अमेरिकन डॉलर संबंधी वाढली आहे, तर यामागील मुख्य कारण कोणते होते? तर अमेरिकन डॉलरची कमजोरी आणि पोर्टफोलिओ गुंतवणुकीतील वाढ. यानंतर पुढील प्रश्न, तर देशातील पहिले कृषी हॅकेथॉन कोठे आयोजित करण्यात आले आहे? तर पुण्यामध्ये. यानंतर इलेक्ट्रिक वाहन नोंदणीमध्ये महाराष्ट्र राज्य आपले कितव्या क्रमांकावर आहे? तर दुसऱ्या. यानंतर देशातील सर्वात मोठा हरित हायड्रोजन प्रकल्प नुकताच कोणत्या राज्यात होत आहे? तर हरियाणा या राज्यामध्ये. यानंतर मित्रांनो, तर नोमॅडिक इलेफंट सैन्य अभ्यास भारत आणि मंगोलिया देशामध्ये कोणत्या कालावधीमध्ये आयोजित करण्यात आला आहे? तर एकतीस मे ते तेरा जून या दरम्यान. यानंतर भारताचा पहिला ए I says कोणत्या राज्यात स्थापन करण्यात येत आहे? तर छत्तीसगड या. यानंतर भारतातील दुसरे शंभर टक्के साक्षर राज्य कोणते ठरले आहे? तर गोवा हे राज्य ठरले आहे. यानंतर पुढील नववा प्रश्न पाहूयात आपण. तर केंद्रीय मंत्री शिवराज सिंह चौहान यांनी खालीलपैकी कोणत्या शहरामध्ये विकसित कृषी संकल्प अभियान नुकताच सुरू केला आहे? तर भुवनेश्वर, ओडिशा या. यानंतर कोणत्या परिषदेमध्ये आपल्या भारताला चॅम्पियन देश म्हणून मान्यता देण्यात आली आहे, जेथे जमिनीची मालकी आणि गावाच्या व्यासपीठाचे कौतुक झालेले आहे? तर जागतिक बँक परिषद, वॉशिंग्टन डी सी या ठिकाणी. यानंतर विद्यार्थ्यांनो, चार ते पाच जून दोन हजार पंचवीसच्या खूप महत्त्वाच्या चालू घडामोडीकडे वळतोयात आपण. तर आजचा आपला पहिला प्रश्न असणार आहे, तर खालीलपैकी कोण क्लब फुटबॉलमध्ये आठशे गोल करणारा पहिला फुटबॉलपटू ठरलेला आहे? तर खूप महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए क्रिस्टियानो रोनाल्डो. कोण? तर क्रिस्टियानो रोनाल्डो. तर याविषयी आपण शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहूयात. तर मित्रांनो, क्रिस्टियानो रोनाल्डो क्लब फुटबॉलमध्ये आठशे गोल करणारा पहिला खेळाडू बनला आहे. तर वयाच्या चाळीसाव्या वर्षी त्याने सौदी प्रो लीगमध्ये अल नासर संघाचा अल फतेह संघाकडून तीन दोन असा पराभव झाला, तर त्या सामन्यात ही कामगिरी केलेली आहे. तर यानंतर पुढील प्रश्न, तर विद्यार्थ्यांनो हा प्रश्न खूप जास्त महत्त्वाचा ठरणार आहे. तर या होणाऱ्या पुढील कोणत्याही स्पर्धा परीक्षामध्ये हा प्रश्न नक्कीच म्हणजे शंभर टक्के विचारण्यात येऊ शकतो. तर प्रश्नाकडे आपण वळूया. तर I P L दोन हजार पंचवीस चे विजेतेपद कोणी पटकावले? तर योग्य उत्तर ऑप्शन सी आर सी बी ने पटकावले आहे. तर याविषयी आपण शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहूयात. तर विद्यार्थ्यांनो, दोन हजार पंचवीसच्या इंडियन प्रीमियर लीग म्हणजेच I P L स्पर्धेचे विजेतेपद रॉयल चॅलेंजर्स बेंगळुरू म्हणजेच आर सी बी संघाने पटकावले आहे. तर तीन जून दोन हजार पंचवीस रोजी अहमदाबाद येथील नरेंद्र मोदी स्टेडियममध्ये झालेल्या अंतिम सामन्यामध्ये आर सी बीने पंजाब किंग्स संघावर सहा धावांनी विजय मिळवून आपल्या अठरा वर्षांच्या प्रतीक्षेला पूर्णविराम दिलेला आहे. यानंतर विद्यार्थ्यांनो, अंतिम सामन्याचा आढावा आपण या ठिकाणी घेऊन या. तर आर सी बीचा डाव टॉस गमावल्यानंतर प्रथम फलंदाजी करत आर सी बीने वीस षटकांमध्ये एकशे नव्वद धावा केल्या. तर विराट कोहलीने पस्तीस चेंडूमध्ये त्रेचाळीस धावांची महत्त्वपूर्ण खेळी केली होती. तर मित्रांनो, पंजाब किंग्सचा डाव पंजाब किंग्सने वीस षटकांमध्ये एकशे चौऱ्याऐंशी धावा केल्या. तर शेवटच्या षटकामध्ये पंजाब किंग्सला एकोणतीस धावांची गरज होती, परंतु आर सी बीच्या गोलंदाजांनी अचूक गोलंदाजी करत सामना आपल्या बाजूने फिरवला. यानंतर सामन्याचे ठळक क्षण काय आहेत, तर मॅन ऑफ the match पाहूया. तर मित्रांनो, आर सी बीच्या कृणाल पांड्याने चार षटकांमध्ये सतरा धावा देत दोन विकेट घेतले आणि मॅन ऑफ the मॅचचा किताब पटकावला आहे. आणि भावनिक क्षण कोणता होता, तर विजयानंतर विराट कोहलीच्या डोळ्यामध्ये अश्रू आले, तर त्याच्या पत्नी अनुष्का शर्मा यांच्यासोबतचा त्यांचा आलिंगनाचा क्षण सोशल मीडियावर खूप व्हायरल झाला. यानंतर पुरस्कार आणि गौरव पाहून घेऊयात मित्रांनो. तर विजेते संघ रॉयल चॅलेंजर्स बेंगळुरू वीस कोटी आणि उपविजेत्या संघाला पंजाब किंग्सला बारा पॉईंट पाच कोटी देण्यात आले. यानंतर ऑरेंज कॅप म्हणजे सर्वाधिक धावा करणारा कोण आहे, तर साई सुदर्शन. यानंतर मित्रांनो, पर्पल कॅप सर्वाधिक विकेट घेणारा कोण आहे, तर प्रसिद्ध कृष्णा गुजरात टायटन्स मधला पंचवीस विकेट घेतल्या आणि साई सुदर्शनने सातशे एकोणसाठ धावा पूर्ण केल्या आहेत. यानंतर मोस्ट व्हॅल्युएबल प्लेअर कोण आहे, तर सूर्यकुमार यादव मुंबई इंडियन्सचा आहे. यानंतर विद्यार्थ्यांनो, आर सी बीच्या या ऐतिहासिक विजयानंतर संपूर्ण संघ, चाहते आणि क्रिकेट प्रेमींमध्ये आनंदाचे वातावरण आहे. तर विराट कोहलीसाठी हा विजय विशेष महत्त्वाचा आहे, कारण त्यांच्या नेतृत्वाखाली संघाने अनेक वेळा अंतिम फेरी गाठली होती, परंतु विजेतेपद मिळवण्यामध्ये अपयश आले होते. तर या विजयाने आर सी बीच्या इतिहासामध्ये नवीन अध्याय सुरू झाला आहे.
तर विद्यार्थ्यांनो, तुम्हाला जर I P L या विषयावर खूप महत्त्वाचा व्हिडिओ पाहायचा असेल किंवा सर्व प्रश्न कव्हर करायचे असतील ना, तर मी तो व्हिडिओ बनवलेला आहे आणि या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्या व्हिडिओची लिंक दिलेली आहे. जेव्हा हा व्हिडिओ तुमचा पाहून होईल ना, तर ताबडतोब तुम्ही तो व्हिडिओ पाहण्याचा प्रयत्न करावा. आणि विद्यार्थ्यांनो, या व्हिडिओचं म्हणजे डेच्या व्हिडिओचं लाईक टार्गेट आपण फक्त दोनशे लाईक ठेवलेला आहे, तर सर्व विद्यार्थ्यांनी दोनशे लाईक टार्गेट पूर्ण करण्याचा प्रयत्न करावा. यानंतर पुढील तिसऱ्या प्रश्नाकडे आपण वळूया. तर मित्रांनो, भारतातील एकूण रामसर स्थळांची संख्या किती झालेली आहे? तर योग्य उत्तर ऑप्शन ए, एकूण झाली आहे एक्क्याण्णव. तर यानंतर याविषयी आपण शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहूयात. तर जून दोन हजार पंचवीस पर्यंत आपल्या भारतामध्ये एकूण एक्क्याण्णव रामसर स्थळे आहेत. तर खिचन, फालोदी आणि मेनार उदयपूर या राजस्थानातील दोन नवीन आंतरराष्ट्रीय महत्त्वाच्या आर्द्रभूमींची नुकतीच भर पडलेली आहे. तर या स्थळांची संख्या भारताला आशियामध्ये सर्वाधिक आणि जगामध्ये तिसऱ्या क्रमांकावर नेते. तर ही स्थळे जैवविविधता, जलसंधारण आणि पर्यावरणीय समतोलासाठी अत्यंत महत्त्वाची ठरली आहेत. यानंतर विद्यार्थी मित्रांनो, चौथ्या प्रश्नाकडे वळूया. तर खूप महत्त्वाचा प्रश्न आहे, सर्वांनी लक्ष द्या या प्रश्नाकडे. तर सव्वीसावी आशियाई ॲथलेटिक्स चॅम्पियनशिप स्पर्धेमध्ये आपल्या भारत देशाने एकूण किती पदके जिंकली आहेत? तर योग्य उत्तर आहे ऑप्शन डी, एकूण आहेत चोवीस पदके. किती? तर चोवीस पदके. तर विद्यार्थ्यांनो, याविषयी आपण शॉर्टमध्ये महत्त्वाची माहितीकडे वळूया. तर सव्वीसावी आशियाई ॲथलेटिक्स चॅम्पियनशिपमध्ये आपल्या भारताने एकूण चोवीस पदके जिंकली. तर यामध्ये आठ सुवर्ण पदके आहेत, दहा रौप्य पदके आणि सहा कांस्य पदकाचा समावेश आहे. तर या कामगिरीमुळे आपल्या भारताने एकूण पदक तालिकेमध्ये दुसरे स्थान मिळवले. तर गुलवीर सिंगने पाच हजार मीटर आणि दहा हजार मीटर शर्यतीमध्ये सुवर्ण पदके जिंकली. तर तर ॲनिमेश कुजूरने दोनशे मीटरमध्ये राष्ट्रीय विक्रम प्रस्थापित केलेला आहे. ठीक आहे, लक्षात ठेवा. यानंतर ही कामगिरी भारतीय ॲथलेटिक्ससाठी महत्त्वपूर्ण ठरलेली आहे. यानंतर विद्यार्थ्यांनो पाचवा प्रश्न, तर ऑपरेशन स्पायडर वेब नुकताच कोणत्या देशाने सुरू केले होते? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन ए युक्रेन या देशाने सुरू केले होते. कोणत्या? तर युक्रेन या. तर याविषयी आपण शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहूयात. तर ऑपरेशन स्पायडर वेब हे युक्रेनच्या सुरक्षा यंत्रणांनी सुरू केलेले सायबर ऑपरेशन होते. तर यामध्ये रशियाशी संबंधित फेक अकाउंट्स, प्रोपेगंडा नेटवर्क आणि सायबर हल्ले करणारे गट उघडकीस आणले गेले. तर याचे मुख्य उद्दिष्ट काय होते? तर युक्रेनमधील माहिती सुरक्षेचे संरक्षण करणे हे याचे मुख्य उद्दिष्ट राहिले होते. तर यानंतर पुढील प्रश्न, तर मित्रांनो ऑडी इंडियाचे ब्रँड अँबॅसेडर अलीकडेच कोण बनले आहेत? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी नीरज चोप्रा बनले आहेत. कोण आहेत ते? तर नीरज चोप्रा. तर योग्य उत्तर ऑप्शन बी हे असणार आहे. तर यानंतर याविषयी आपण शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहूया. तर मित्रांनो आपल्या भारताचा प्रतिष्ठित भालाफेकपटू आणि ऑलिम्पिक सुवर्णपदक विजेता नीरज चोप्रा यांनी ऑडी इंडियाशी अधिकृतपणे हातमिळवणी केली आहे, तर तो त्यांचा ब्रँड अँबॅसेडर बनलेला आहे. यानंतर पुढील प्रश्न सातवा पाहून घेऊया. तर विद्यार्थ्यांनो, दोन हजार पंचवीसच्या आर्थिक वर्षासाठी आपल्या भारताच्या जी डी पी वाढीचा एस बी आयचा अंदाज किती टक्के आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी सहा पॉईंट पाच टक्के. किती आहे तर सहा पॉईंट पाच टक्के. तर याविषयी आपण शॉर्टमध्ये महत्त्वाची माहितीकडे वळूयात. तर विद्यार्थ्यांनो, आर्थिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीस मध्ये आपल्या भारताचा वास्तविक सकल राष्ट्रीय उत्पादन म्हणजे जी डी पी सहा पॉईंट पाच टक्क्यांनी वाढण्याचा अंदाज आर बी आयने वर्तवलेला आहे. तर विद्यार्थ्यांनो, एस बी आय विषयी शॉर्टमध्ये आपण महत्त्वाची माहिती पाहूया. तर एस बी आयचा लॉंग फॉर्म आहे स्टेट बँक ऑफ इंडिया. स्थापना झाली एक जुलै एकोणीसशे पंचावन्न मध्ये आणि मुख्यालय मुंबई महाराष्ट्रामध्ये आहे. आणि सध्याचे आपले अध्यक्ष कोण आहेत स्टेट बँक ऑफ इंडियाचे? तर छल्ला श्रीनिवासुलू शेट्टी हे आहेत, म्हणजेच शॉर्टमध्ये सी एस शेट्टी. ठीक आहे. यानंतर आठवा प्रश्न, तर जागतिक पर्यावरण दिन कधी साजरा करण्यात येतो? तर मित्रांनो, हा दिनविशेषवर प्रश्न ठेवलेला आहे मी, तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी पाच जून रोजी साजरा करण्यात येतो. तर मित्रांनो, जून महिन्यातील महत्त्वाचे दिवस आपण खालीलप्रमाणे पाहून घेऊया. तर एक जून दिवशी जागतिक दूध दिवस साजरा करण्यात आला आणि जागतिक पालक दिवस दिवस देखील साजरा करण्यात आला. आणि दोन जून दिवशी इटलीचा प्रजासत्ताक दिन आणि तेलंगणाचा स्थापना दिवस साजरा करण्यात आला आणि आंतरराष्ट्रीय लैंगिक कामगार दिवस साजरा करण्यात आला. कोणत्या दिवशी? तर दोन जून दिवशी. यानंतर तीन जून दिवशी तर जागतिक सायकल दिन आणि चार जून दिवशी आंतरराष्ट्रीय निष्पाप बाल पीडित दिन साजरा करण्यात आला आणि पाच जून दिवशी जागतिक पर्यावरण दिन साजरा करण्यात येतो. यानंतर विद्यार्थ्यांनो, नववा प्रश्नाकडे वळूया. तर ऐंशीव्या संयुक्त राष्ट्र महासभेच्या अध्यक्षपदी नुकतीच कोणाची निवड करण्यात आलेली आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए ॲनालेना बेअरबॉक यांची. कोणाची? तर ॲनालेना बेअरबॉक यांची. तर याविषयी आपण शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहूयात. तर ऐंशीव्या संयुक्त राष्ट्र महासभेच्या अध्यक्षपदी जर्मनीच्या माजी परराष्ट्र मंत्री ॲनालेना बेअरबॉक यांची नुकतीच निवड झाली आहे. तर त्यांनी दोन जून दोन हजार पंचवीस रोजी एकशे सदुसष्ट मते मिळून ही पदवी मिळवली आहे. तर बेटर टुगेदर हे त्यांच्या अध्यक्षीय कार्यकाळाचे घोषवाक्य असून त्यांनी समावेश, पारदर्शकता आणि संवादावर भर देण्याचे आश्वासन दिलेले आहे. यानंतर पुढील प्रश्न प्रश्न आहे दहावा. तर मित्रांनो, आपल्या भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी सहा जून दोन हजार पंचवीस रोजी जगातील सर्वात उंच रेल्वे पुलाचे उद्घाटन करणार असून ते कोणत्या नदीवर बांधले आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए चिनाब या नदीवर बांधले आहे. कोणत्या? तर चिनाब या नदीवर.
तर याविषयी शॉर्टमध्ये आपण महत्त्वाची माहिती पाहूयात. तर पंतप्रधान नरेंद्र मोदी सहा जून दोन हजार पंचवीस रोजी जगातील सर्वात उंच रेल्वे पुलाचे उद्घाटन करणार आहे. तर हा पूल जम्मू आणि काश्मीरमधील रियासी जिल्ह्यातील चिनाब नदीवर बांधण्यात आलेला आहे. चिनाब रेल्वे पूल तीनशे एकोणसाठ मीटर म्हणजेच एक हजार एकशे अठ्ठ्याहत्तर फूट उंच असून तो एफिल टॉवरपेक्षा पस्तीस मीटर उंच आहे. तर मित्रांनो, हा पूल उधमपूर श्रीनगर बारामुल्ला रेल्वे लिंक आणि प्रकल्पाचा एक भाग आहे, ज्यामुळे काश्मीर खोऱ्याला आपल्या भारताच्या मुख्य रेल्वे नेटवर्कशी जोडतो. तर यानंतर पुढील प्रश्न, तर विद्यार्थ्यांनो, आंतरराष्ट्रीय प्रशासकीय विज्ञान संस्थेच्या अध्यक्षपदी नुकतीच कोणत्या देशाची निवड करण्यात आलेली आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी, आपल्या भारत देशाची निवड करण्यात आलेली आहे. कोणत्या? तर आपल्या भारत देशाची. तर आंतरराष्ट्रीय प्रशासकीय विज्ञान संस्थेच्या म्हणजेच I I A S अध्यक्षपदी भारताची निवड झाली आहे. तर तीन जून दोन हजार पंचवीस रोजी ब्रुसेल्स येथे झालेल्या महासभेमध्ये आपल्या भारताने सत्याऐंशी मते मिळून ऑस्ट्रेलियावर मात केली. तर ही निवड दोन हजार पंचवीस ते दोन हजार अठ्ठावीस या कालावधीमध्ये आहे. तर ही भारतासाठी ऐतिहासिक कामगिरी आहे, कारण I I A एसच्या शंभर वर्षांच्या इतिहासामध्ये प्रथमच आपल्या भारताला अध्यक्षपद मिळाले आहे. यानंतर पुढील प्रश्न, तर मित्रांनो, आपल्या भारतामध्ये कधीपासून जातीनिहाय जनगणना सुरू होणार आहे? तर योग्य उत्तर ऑप्शन सी, एक मार्च दोन हजार सत्तावीस पासून सुरू होणार आहे. तर याविषयी आपण शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहूयात. तर आपल्या भारतामध्ये जातीनिहाय जनगणना एक मार्च दोन हजार सत्तावीस पासून सुरू होणार आहे. तर हिवाळ्यातील बर्फाच्छादित भागांमध्ये जसे की जम्मू काश्मीर, लडाख, हिमाचल प्रदेश आणि उत्तराखंड येथे ही प्रक्रिया एक ऑक्टोबर दोन हजार सव्वीस पासून सुरू होणार आहे. तर मित्रांनो, ही जनगणना दोन टप्प्यांमध्ये पार पडेल आणि एकोणीसशे एकतीस नंतर प्रथमच जातीची माहिती गोळा केली जाणार आहे, हे लक्षात ठेवा. यानंतर विद्यार्थ्यांनो, तेरावा प्रश्न, तर मे महिन्यात देशाचा बेरोजगारी दर किती टक्के राहिला आहे? तर योग्य उत्तर आहे ऑप्शन बी, सहा पॉईंट नऊ टक्के असा राहिला आहे. किती आहे? तर सहा पॉईंट नऊ टक्के. तर ऑप्शन बी हे योग्य उत्तर असणार आहे. तर याविषयी शॉर्टमध्ये आपण महत्त्वाची माहिती पाहूयात. तर मे दोन हजार पंचवीस मध्ये आपल्या भारताचा बेरोजगारी दर सहा पॉईंट नऊ टक्के असा होता, जो एप्रिल दोन हजार पंचवीसच्या पाच पॉईंट एक टक्के दरापेक्षा जास्त आहे. तर विद्यार्थ्यांनो, ही वाढ सी एम I च्या आकडेवारीनुसार नोंदवली गेली आहे. तर सरकारी P L F S data मे महिन्यासाठी अद्याप उपलब्ध नाही, त्यामुळे अधिकृत दर प्रतीक्षेमध्ये आहे. यानंतर पुढील प्रश्न, तर I A T A world air transport परिषद दोन हजार पंचवीसचे आयोजन नुकतेच कोठे करण्यात आले होते? तर योग्य उत्तर आहे ऑप्शन डी, नवी दिल्लीमध्ये करण्यात आले होते. तर कोठे? तर नवी दिल्लीमध्ये. तर याविषयी आपण शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहूयात. तर मित्रांनो, I A T A world air transport परिषद दोन हजार पंचवीस म्हणजे एक्क्याऐंशीवी I A T A, A G M आणि डब्ल्यू ए टी एस एक ते तीन जून दोन हजार पंचवीस दरम्यान आपल्या भारताच्या नवी दिल्लीतील भारत मंडपम कन्व्हेन्शन सेंटर येथे आयोजित करण्यात आली होती. तर मित्रांनो, ही परिषद इंडिगोच्या यजमान पदाखाली पार पडली. तर या परिषदेमध्ये जागतिक विमान वाहतूक क्षेत्रातील नेते, सरकारे आणि उद्योग प्रतिनिधी एकत्र आले होते. तर आपल्या भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी उद्घाटनपर भाषण केले होते. तर यानंतर पुढील प्रश्न, तर प्रश्न आहे पंधरावा आणि शेवटचा प्रश्न आहे विद्यार्थ्यांनो, सर्वांनी लक्ष द्या या प्रश्नाकडे. तर कोणत्या केंद्रशासित प्रदेशामध्ये स्थानिकांना नोकरीमध्ये पंच्याऐंशी टक्के आरक्षण मिळणार आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए लडाख या. कोणत्या? तर लडाख या केंद्रशासित प्रदेशामध्ये. तर यानंतर आपण याविषयी शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहून घेऊया. तर लडाख या केंद्रशासित प्रदेशामध्ये स्थानिकांना सरकारी नोकऱ्यांमध्ये पंच्याऐंशी टक्के आरक्षण देण्याचा निर्णय घेण्यात आला. तर या निर्णयामुळे स्थानिक तरुणांना अधिक रोजगार संधी मिळणार आहे. तर स्थलांतरित लोकसंख्येमुळे निर्माण होणारी स्पर्धा कमी करण्यासाठी आणि स्थानिक संस्कृतीचे रक्षण करण्यासाठी हे पाऊल उचलण्यात आलेले आहे. यानंतर विद्यार्थ्यांनो, खालील प्रश्न मी स्पेशली तुमच्यासाठी ठेवलेला आहे आणि हा प्रश्न आपण झालेल्या कालच्या चालू घडामोडीमध्ये पाहिला होता. ज्यांनी ज्यांनी यापूर्वीचा व्हिडिओ पाहिला असेल त्यांना नक्कीच या प्रश्नाचे उत्तर येईल अशी मी अपेक्षा करतो. तर प्रश्न असा आहे, कोणत्या परिषदेमध्ये आपल्या भारताला चॅम्पियन देश म्हणून मान्यता देण्यात आली जिथे जमिनीची मालकी आणि गावाच्या व्यासपीठाचे कौतुक झाले आहे? तर याचे योग्य उत्तर तुम्हाला आपल्या कॉमेंट बॉक्समध्ये सांगण्याचा प्रयत्न करायचा आहे. आणि विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडलेला असेल तर नक्कीच या व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. विद्यार्थी मित्रांनो, या आजच्या व्हिडिओचा आपल्या लाईकचे टार्गेट कितीचं आहे? तर फक्त दोनशे लाईकचे टार्गेट आहे. तर सर्व विद्यार्थ्यांनी दोनशे लाईक पूर्ण करण्याचा पुरेपूर प्रयत्न करावा. तर चला भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.